सोलापूरच्या विकासासाठी महाआघाडीच्या उमेदवार सोलापूरची लेक प्रणिती शिंदे यांना भरघोस मताने निवडून द्या. त्यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, अनुक्रमांक क्रमांक एक. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदाला मोदी यांनी जे जे वायदे केले होते, मग ते महागाईचा असेल, बेरोजगारांना नोकऱ्या असेल किंवा काळा धन आणून प्रत्येकाला पंधरा लाख देण्याचा असेल, असे कुठल्याही त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. आणि आता फक्त हिंदू मुस्लिममध्ये भांडणं लावून मतं मागण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं त्यामुळं भावनिक न होता विकासाला मतदान करा. जे काय आज सोलापूरमध्ये विकास झालेला आहे तो सुशीलकुमार शिंदे साहेबांमुळे झाला. सोलापूरचे पाणी जे आज आपण पितो, उजनी सोलापूर शिंदे साहेबांनी मंजूर केली. आणि जेवढे रस्ते असतील किंवा हे बाकीचे कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, हे सगळे साहेबांच्या माध्यमातून झाले. भाजपचा फक्त फसवा प्रचार आहे. स्मार्ट सिटी म्हणून सांगितलं, कुठल्याही अर्थाने सिटी स्मार्ट झाली नाही. आणि त्यामुळं अशा फसव्या प्रचाराला बळी न पडता विशेषतः युवकांनी तुमच्या हातचा रोजगार ज्यांनी काढून घेतलं त्यांना मतदान करू नका, हाताच्या पंजाला मतदान करा.